नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्यकरंडक दोन हजार पंचवीस साठी मी माझी स्वलिखित कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे, खरच फरक पडतो का? जग हसले तरी तुम्हाला काय फरक पडतो? जग हसले तरी तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही नसले तरी जगाला काय फरक पडतो? प्रत्येक पाऊल आपलं ओझं समाज मतांचं वाहतं. प्रत्येक पाऊल आपलं ओझं समाज मतांचं वाहतं. साऱ्यांना विचारतो आपण, फक्त स्वतःला विचारायचं राहतं. तुमच्या कोणत्याही निर्णयाने कुठे जगात बदल घडतो? वाटलं वाईट त्या चार लोकांना तरी काय फरक पडतो? राग, ईर्षा, लोभेच्या किडीने कणखर प्रेमाचे वृक्ष जळते. राग, ईर्षा, लोभेच्या किडीने कणखर प्रेमाचे वृक्ष जळते आणि अहंकाराला पाठीवर वाहताना नाजूक प्रेमाचे पाऊल अडखळते. असतात माणसे आपलीच तरी आपण का मागे हटतो? भांडल्यानंतर पहिले आपण बोललो तरी काय फरक पडतो? दुःखाच्या त्या सरींनी मनातल्या असं मनातच कुठवर मुरायचं? दुःखाच्या त्या सरींनी मनातल्या असं मनातच कुठवर मुरायचं? आणि भिजलेलं जड अंतकरण घेऊन असं किती काळ फिरायचं? का एक एक अश्रू आपला उगाच कणखरतेच्या मागे दडतो? ओलांडली अश्रूंनी कडा डोळ्यांची तरी काय फरक पडतो? थोडे बदललेले पाणी सुद्धा या माणसाला पचत नाही. थोडे बदललेले पाणी सुद्धा या माणसाला पचत नाही. आणि आयुष्याचा प्रवाह वाहता तो बदलण्या वाचून राहत नाही. त्या चाकोरीबद्ध जिन्याने तरी कुठे जगण्याचा उत्साह वाढतो? बदलला हवेने रोज आकार ढगांचा तरी काय फरक पडतो? अंधारातलेच नियम सारे का त्यांचेच आपण गुलाम असतो? अंधारातलेच नियम सारे का त्यांचेच आपण गुलाम असतो? नियम माणसांसाठी असतात, माणूस नियमांसाठी नसतो. कुठलाच नियम तो मानवी नाही जो चौकट माणुसकीची मोडतो. मोडला असला नियमच आपण तरी काय फरक पडतो? ईश्वर निर्मित सृष्टीत कधीच या देव कुणावर रुसत नाही. ईश्वर निर्मित सृष्टीत कधीच या देव कुणावर रुसत नाही. आणि तूप, नारळ आणि असल्या आमिषाला देव कधीच फसत नाही. मंदिरातल्या पूजेनेच का फक्त ईश्वर भेटतो? कधी दिसला माणसात देव तरी काय फरक पडतो? आजच्या चुकीची माफी आपल्याला उद्या मागता येईल की नाही माहिती नाही. आजच्या चुकीची माफी आपल्याला उद्या मागता येईल की नाही माहिती नाही. आणि आज भेटलेल्यांना भेटण्याची संधी देव पुन्हा देईल की नाही माहिती नाही. मग बारीक सारीक गोष्टींवरून आपण कशाला अकारण चिडतो? मग बारीक सारीक गोष्टींवरून आपण कशाला अकारण चिडतो? हसून खेळून वाढवले आयुष्य थोडे तरी काय फरक पडतो? जग हसले तरी तुम्हाला काय फरक पडतो? आणि तुम्ही नसले तरी जगाला काय फरक पडतो? धन्यवाद.